भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात कॉलेज विद्यार्थी जखमी, सीसीटीव्हीत कैद. शहरासह जिल्ह्यात भटक्या कुत्र्यांचा हल्ला दिवसेंदिवस वाढत आहे. रस्त्यावरून जात असताना भटक्या कुत्र्यांनी पाठलाग केला तर जीव कासावीस होऊन जातो. त्यात कुत्र्यांच्या हल्ल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळत असतात. अशीच एक घटना इचलकरंजीत घडली. शहरातील अग्रसेन भवन परिसरात एका कॉलेजचा विद्यार्थी रस्त्यावरून जात असताना त्याच्या मागे कुत्र्यांच्या टोळक्यांनी हल्ला केला. जीव वाचवण्याच्या प्रयत्नात असताना मागचा पुढचा विचार न करता तरुणाने थेट जवळच असलेल्या बेसमेंटमध्ये उडी मारली. दहा फुटांच्या बेसमेंटमध्ये उडी मारल्याने तरुण जखमी झाला आहे. ही घटना परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.